तर अशी चांगली दाबणं हो बिचारी, थोडी चांगली दाबणं. या फोनवर लक्ष आहे तिचं आणि त्या फोनच पाहू राहिली ती. इकडे पाय मोडले सगळे, ठणठण ठणठण ठणकून राहिले. बाबा, किती काम करायला लागलं बाई त्या वावरात. देवा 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 देवा. म्हटलं श्वेता, माझ्या घरी म्हटलं मी हाताने पाणी नाही घेत म्हटलं, <laughs> इथं पाहिलं किती काम केलं. अरे देवा रे देवा. दीदी, मी चांगलंच दाबून राहिली ना दीदी, चांगलंच दाबून राहिली मी. फोन नाही पाहत आहे मी, फक्त ते स्टेटस पाहत होती प्रियंकाचं. दीदी पाय ना दीदी, हे पाय प्रियंका आणि तिची आई पाणीपुरी खायला गेल्या, त्याचं पण स्टेटस ठेवलं सांग. जाऊ दे, भिकार कुणीकडची भिकार चोट. कशाची पण नवाई, कशाची पण नवाई. नुसतं पाणीपुरी खाते त्याचं पण स्टेटस टाकते मूर्ख. त्याचा कोणी स्टेटस टाकत असते का? कधी पाहिलं नाही ना का बापाच्या घरी? गरीब आहे. ए ग पाय माझा, गरीब परिस्थिती आहे म्हटलं श्वेता. काहीच नाही आहे ना, काहीच नाही आहे, निव्वळ गरीब आहेत. बापाच्या घरी पाहिलं नाही काही नाही, थोडंसं काही आता इथं कसं दिसून राहिलं तर माजल्या असं आहे ना. आणि पाय ना, आपण एवढा श्रीमंताच्या पोरी आपल्याला भिकार चोट घरं भेटले. तुझे घर तसं नाही घर तसं. हो ना दीदी, खरंच आहे, बरोबर आहे, पण खरंच आहे. म्हणते इतक्या माजल्या त्या. पण पाय बरं किती काम करावं लागलं तुला शेतात, किती आजारी झाली तू. हो ना श्वेता, मी चालली जाते बापा घरी आता. श्वेता, अगं तुझ्या नंबरवरून तुझ्या जिजूला फोन लावून बघ बरं. माझा फोन तू उचलूनच नाही राहिला श्याम. तुझा उचलेल तर पहा बरं. बरं दीदी ठीक आहे, माझ्या नंबरवरून लावून पाहते मी जिजाजींना. स्पीकरवर टाक फोन, स्पीकरवर टाक. अगं हो बाई, उचलू दे आधी, उचलतच नाही आहे जिजू फोन.
Hello, hello.
हां हॅलो जिजाजी, ओळखलं नाही का? नंबर पण सेव्ह नाही आहे का माझा? हां, एकूण एक साडी आहे ना मी तुमची, माझा नंबर पण सेव्ह नाही करत का?
अरे हा हा हा, बोल श्वेता बोल. आहे आहे, नंबर सेव्ह आहे तुझा, पण मी गाडीवर होतो म्हणून पाहिलं नाही मी पहिली. बोल, काय म्हणते, झाली दिवाळी?
हो जिजू, दिवाळी झाली. तर तुम्ही केव्हा येणार आहे दीदीला न्यायसाठी? तुम्ही फोन पण रिसीव्ह नाही करत दीदीचा. हां, केव्हा येणार तुम्ही दीदीला न्यायसाठी?
अरे काऊन? राहा ना म्हणा आता. हा, तिलाच तर खूप हौस होती राहायची मा तिच्या आईकडे. मग राहा ना म्हणा आता, मन भरेपर्यंत राहा म्हणा. काही प्रॉब्लेम नाही आहे इकडे, आम्ही आमचं बघतो. राहा राहा राहा, अजून राहा म्हणा काही दिवस, मन भरेपर्यंत राहा म्हणा.
अरे जिजाजी जाऊ द्या ना आता, पण दीदी नाही का आजारी पडली, म्हणून म्हटलं उद्या येऊन जा तुम्ही घ्यायसाठी.
अरे आजारी झाली? मग तर तिकडेच राहू दे तिला, कारण आमच्या गावात एवढे चांगले डॉक्टर नाही आहे श्वेता. तिकडे चांगला इलाज होईल तिचा, तिच्या आईकडे आहे पण स्टँडर्ड घर आहे तिच्या आईचं. इथे काय गावठी खेड्यात, इकडे तर अजून आजारी पडेल ती, म्हणून तिकडेच राहू दे.
श्याम, तू येत नाही का मला न्यायला? श्याम, तू येत नाही का मला न्यायला? तू आधी सांग फक्त, तू येत नाही का मला न्यायला? तुला म्हणायचं काय आहे?
नाही नाही नाही, राहा मंदा, तू राहा, तिथं राहा. तर तुझी चांगली सोय होणार आहे. इथं आपल्या गावात काय सोय आहे? बरोबर दवाखाने नाही, बरोबर डॉक्टर नाही, आम्ही घाणेरडे लोक आहे. अरे हो, सगळ्यात मेन म्हणजे माझी बहीण पुष्पाताई अजून घरी गेली नाही आहे, त्याच्यामुळे तू येऊ नको. कारण तू कधी आली तर तिचं तुला करावं लागेल है ना, ननदचा मान पान, आणि ते तुला माहीतच नाही करणं है ना. म्हणून म्हटलं तू येऊच नको इथे, तू तिथेच बरी आहेस. का बरं तुझ्या भावजायला सहन नाही होत आहे का तू तिथं आहेस तर?
हे पाय, ते झालं गेलं, पार पडलं. तू पहिले मला घ्यायला येतं की नाही एवढं सांग फक्त, बाकी शिल्लक गोष्टी काही करू नको.
नाही नाही, माझं रिकामपणच नाहीये. तुला तुला यायचं असलं तर स्वतःच्या पायानं चालत ये. जशी स्वतःच्या पायानं चालत गेली होती तशी स्वतःच्या पायानं चालत पण ये.
ठीक आहे ठीक आहे, माझं बघते मग मी. ठेव फोन, ठेव ठेव ग श्वेता, फोन ठेव, काही बोलायचं नाही. पाहिलं पाहिलं श्वेता, एक चान्स सोडत नाही म्हटलं, एक चान्स मला टोमणे मारायचा म्हटलं. हा श्याम इतका बदमाश आहे म्हटलं. हा त्याला काय वाटते म्हणजे काय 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 मी बीमार पडले म्हणजे काय मी काही पुढे झुकली काय? हा, झुकने वालों में से नहीं है हम, कटेंगे पर झुकेंगे नहीं. बरोबर आहे दीदी तुझं, बिलकुल झुकायचं नाही यांच्यापुढे. हे झुकलं म्हणजे थोडंसं कमी पाहिलं म्हणजे यांना असं वाटतं की आपण काय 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 निवडून निराधारच आहे काय, आपण गाणातच आहे काय, काही गरज नाही म्हटलं. मग जाऊ आपण आपल्या मनानं, म्हणजे आपल्याला वाटेल तेव्हा, काही लपकू नको यांले.
अरे अरे अरे, काय झालं दीदी? काय झालं श्वेताताईला? काय झालं?
अरे काय होईल, पप्पानी काल आम्हाला शेतात नेलं आणि बघ तिने किती आजारी पडली, पाय दुखत आहेत तिचे. किती नाजूक आहे रे ती, तिला काय सवय आहे का शेतात जायची? शोभलं का रे पप्पाला आणि मम्मीला असं? का रे गोपाल, तुमच्या बायका कधी गेल्या का रे शेतात? हं? तुमच्या बायका कधी गेल्या शेतात?
नाही नाही, ते वहिनी नाही गेल्या ना, प्रियंका नाही गेली, कधीच नाही गेले.
हो का? मग आम्हाला का बरं नेलं रे मग पप्पानी? हा, आम्हाला का बरं नेलं मग? आम्ही काय सावत्र पोरी आहे का त्यांच्या? अन का रे इथे विचारपूस करायला आला, काय झालं काय झालं? त्याच्यापेक्षा त्या बायकोला घेऊन ये ना, जाई ना. हा, घेऊन ये त्या बायकोले. मागंही म्हटलं मी त्या बायकोला घेऊन ये, ऐकत नाही का ते? त्या म्हटलं ऐकत नाही काय? नवरा आहेस ना रे तू, काय कामाचा भोवरा, तिच्या नुसता अवतीभोवती फिरत राहतो.
अरे आता ते कसं आहे दीदी, ते म्हणजे तुम्ही दोघी बहिणी होत्या, मग जसं ते म्हणे आता आहेत म्हणे ताई, तर मी राहतो म्हणे. मग ठीक आहे, मी लावतो तिला फोन आणि घेऊ तुम्ही तिथे.
हो, घेऊन ये घेऊन ये, जाय. ऐकते का त्या म्हटलं पाय पहिले ते, जाय.
अमाय, फोन वाजून राहिला कडे. प्रियंकाचा फोन वाजून राहिला. प्रियंका ढाडाढाड झोपून राहिली. प्रियंका, अय प्रियंका, प्रियंका, अ पोरी. काय गाई, काय झालं? हो, फोन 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 वाजून राहिला ना, फोन घे ना. अरे, बहुतेक यांचा फोन आहे. काय माहित काय म्हणतात तो. घे ना, घे ना, घे ना मग. काय म्हणतात पाहुणे पाय ना. हां, हॅलो, बोला.
हं, हॅलो प्रियंका, काय झोपली होती का? आवाज बरोबर नाही येऊन राहिला तुझा.
हो, झोपली होती मी. काय म्हणतो ते बोला ना.
मस्त झोपा चालत बा कारण काय इकडे याचा विचार आहे की नाही?
वा वा, येऊ ना, या तर लागेलच.
मग कधी कधी येऊन यायसाठी?
थांबा ना आता, एवढं काय हे करून राहिले, घाई करून राहिले न्यायला यायची. राहू दे ना आता, मला इथं आली मी तर आता. आहे ना घरात म्हणतात ताई आहे, शेतात आहे ना कामं करायला सर्व लेडीज आहेत ना. मग एवढं काय माझ्यापासून अडलं? राहू दे म्हणा आता, आली तर 8 दिवस राहू दे म्हणा, आली तर राहू दे म्हणा, 8 दिवस राहते म्हणा मी. थांबा ना 8 दिवस, 8 दिवसानंतर न्यायसाठी, आताच नका येऊ.
अरे वा, ते मंदाताई बिमार पडली म्हटलं. ते वावरात नेलं काल बाबा आणि ते कापूस चले बिमार पडली ते. ते मग काय आता ते बरंच बरं आहे. चालली तू आता, बस झालं राय ना, किती दिवस राहतो.
सगळं नाटक आहे त्याची, बिमार आहे की मार, काय बिमार नाही पडली.
काय काय? हॅलो हॅलो, काय म्हटलं?
काही नाही, काही नाही. जसं काय बिमार पडलं मग दवाखान्यात न्या ना, मग डॉक्टर चांगलं करून त्यांना का मी चांगलं करणार आहे? मी का डॉक्टर आहे का? मी तिथं आल्यावर काय उपयोग आहे? आपले डॉक्टर जर जा लागेल ना बिमार पडले तर.
डॉक्टरकडे चाललो पण चालली आहे म्हटलं तू आता कसं आईच्यानं होत नाही, छाया वहिनी जायला आहेत. चालली आहे तू उद्या तुम्ही तुला यायसाठी काय?
हा हा हा, उद्या नका येऊ, उद्या नका येऊ. मी तुम्हाला फोन करून सांगेल. उद्या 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 फोन करते मी. उद्या का बरं? उद्या उद्या फोन करून सांगते मी, तुम्ही केव्हा यायचं तेव्हा या. थांबा ना म्हणा, राहू द्या ना म्हणा, आता दवाखान्यात घेऊन जा म्हणा माझ्या ताईले. आता आली, मी फोन करीन तुम्हाला. काय? हॅलो, मी फोन करीन.
हा ठीक आहे ठीक आहे, पण तू लवकरच चालली आहे, समजलं ना? लवकरात लवकर चालली आहे तू. तू जर नाही आली ना तर मग शेवटी तुला घ्यायला चालली येईल मग न सांगता.